श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालेलो आहोत आदमापूर म्हणजेच बाळूमामाला. आणि इथे हे गाव आहे, आम्हाला त्याच्या अगोदर दो वीस तीस किलोमीटर लागलेलं. तर इथे मस्त एवढं गाव पन्हाळा जिल्ह्यामध्ये येतं आणि एवढं छान होतं ना, हिरवंगार असं होतं. कोकणामध्ये तर असं हिरवंगार बघायलासुद्धा आता भेटत नाही आहे. सगळं असं माळरान भकास भकास वाटतं, पण इथे खूप छान वाटत होतं. ऊस होते, परत मका होती, एकदम पावसाळ्यासारखं वातावरण होतं. ऊन लागत होतं तेवढंच, तर मस्त वातावरण होतं. सूर्यफुलं पण होती, आता तर कुठे बघायलाही भेटत नाही. तर आम्ही इथे इथून आता फक्त दहा किलोमीटरवरती बाळूमामा होत आदमापूर होतं आणि इथे आम्ही थांबलेलो जेवायला. तर खूप छान जेवण होतं. कोल्हापूरच्या इथून पण हा रोड येतो आणि इथे खूप छान जेवण भेटतं. इथे सगळ्या प्रकारचे होते आणि इथे आम्ही एक थाळी घेतलेली आहे. आम्ही घरून जेवण आणलं होतं, पण तिला आमच्या परीला बाहेरचंच जेवायचं होतं. तर चला, लहान मुलांचा हट्ट कधीतरी आपण पूर्ण करायला पाहिजेच बाहेर आल्यानंतर. आणि तिला आम्ही शाकाहारी थाळी एक घेतली होती. त्यात पनीरची भाजी होती, मुगाची उसळ होती, परत पा तांबडा पांढरा रस्सा होता आणि चपात्या होत्या, भात वगैरे असं होतं. तर तिला सगळं टेस्ट करायचं होतं म्हणून तिने छो थोडं थोडं एक घेतलं होतं. तर तिचे पप्पा सांगत होते की एक एक टेस्ट कर म्हणजे तुला समजेल अशा प्रकारे. आणि खूप छान जेवण होतं. जेवण झाल्यानंतर आम्ही परत आदमापूरला लगेच पोचलो, लगेच आदमापूर आम्हाला आलं. आणि इथून आता आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि इथे गाडी पार्किंग करून आम्ही इथून थोड्याच अंतरावरती मंदिर आहे, तर आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहोत. आणि अजिबात गर्दी नव्हती, थोडीफार होती तेवढीच, बाकी जास्त अजिबात गर्दी नव्हती. अधेमध्ये आलं ना तर गर्दी जास्त नसते, पण तुम्ही अमावस्या आणि पौर्णिमेला आला ना तर खूप गर्दी असते. खूप. तुम्हाला लहान मुलं असेल तर, तर तुम्ही मोठी माणसं असेल तर लाईनीत उभा राहून तरी दर्शन घेऊ शकता, पण लहान मुलं असतील तर तुम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन लगेच जाऊ शकता, कारण की एवढी गर्दी असते. तर इथे मी आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे मंदिराचा कळस तुम्हाला दाखवत आहे. आणि आमचं दर्शन झालेलं आहे, म्हणून आम्ही बसलो होतो मंदिरात आणि खूप शांत वाटतं मंदिरात. आणि हे मंदिराचे गाभारा आहे आणि इथून तुम्हाला बाळूमामांचे सम हे दत्तगुरूंचं बाहेर मंदिर आहे. आणि हे छोटंसं तुम्हाला मी दर्शन दाखवते आहे बाळूमामांचं. तर इथे बाळूमामांची समाधी आहे आणि मूर्तीही आहे, तर तुम्ही दर्शन करून घ्या बाळूमामाचं. खूप छान वाटतं मंदिरात, खूप प्रसन्न वाटत होतं आणि गर्दी गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. खूप छान वातावरणही होतं. तर इथे सगळ्यांचं आता फोटोशूट झालेलं चाललेलं आहे. तर मंदिराचा परिसर बघून घ्या. आणि इथे पैसे हे करून तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ना तर ती इथे पैसे लावून चिटकतात असं सगळे म्हणतात. आणि इथे आम्हीही केलं होतं, माझेही पैसे चिटकले होते. तर खूप छान वाटलं मंदिरात आल्यानंतर. आणि आम्ही तीन जवळजवळ तीन वर्षानंतर मी आली होती.
तर हे बघा, आणि आम्ही लॉकडाऊनमध्ये आलो तेव्हा तेव्हा नुसतं बाहेरून असं दर्शन भेटत होतं, असं हे मंदिराच्या आसपास पण नाही दर्शन देत होते. आणि हे बघा, मी आता एकच माझी तर एकच इच्छा आहे, बाकी सगळं ब स्वामींच्या कृपेने बाळूमामांच्या कृपेने सगळं पूर्ण झालेलं आहे. फक्त आता एकच इच्छा अपूर्ण आहे, ती पूर्ण केली की झालं. आणि जेव्हा ती होईल तेव्हा तुम्हाला मी नक्कीच सांगेन. हे बघा, पैसे आम्ही चिटकवलेले होते आणि ते चिटकले होते, बराच वेळ होते. आम्ही नारळ फोडून आल्यानंतरही आमची छोटी आली होती बघायला की पैसे पडले की चिटकलेत अजून पण, असं झालं होतं. तर बराच वेळ होते. आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात त्या सांग आपल्या मनामध्ये हे करून ते पैसे चिटकवायचे आणि चिटकतात, बऱ्याच लोकांचे चिटकतात आणि काही काहींचे पडतातही लगेच. पण जे देवा जेव्हा देवाला द्यायचा असतो तेव्हा देव देतोच आपल्यासाठी. तर चला, अशा प्रकारे आम्ही पैसे हे बघा चिटकले होते. नंतर मी नमस्कारही केला बाळूमामांना. <laughs> ती बघा सारखी सारखी बघायला येत आहे की चिटकलेत अजून की पडलेत अजून, अशा प्रकारे. आणि इथे आता मी दाखवत आहे ते तुम्हाला बाळूमामाच्या मंदिरासाठी जे काय धान्य किंवा काहीही असेल, तेल असेल, काही दान करायचं असेल ना तर इथे तुम्ही जमा करा आणि हा महाप्रसाद म्हणून इथे जमा होतो. तर हे बाळूमामांचे यात्रा निवास आहे. तर खूप छान इथे रूम आहेत अवेलेबल आणि कमी पैशामध्ये पण, म्हणजे तीनशे रुपये, सातशे रुपये, हजार रुपये हे बाहेर तुम्हाला कुठेच भेटणार नाही आहेत. आणि तीनशे रुपयेमध्ये पण बरीच माणसं झोपू शकतात तिथे. आणि इथे आम्ही आमच्या कामासाठी आलेलो, तिकडे चाललो होतो. तर पाऊस पडला होता, तुम्हाला मी बोलली होती ना, तर खूप छान वातावरण झालं होतं, असं हिरवंगार थंड हवा. नाहीतर कोकणामध्ये तुम्हाला तर माहिती आहे गरम ग इतकी गरमी असते ना, भरपूर गरमी असते, गरम असा वारा अजिबात नाही आहे आणि खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्नही वाटत होतं. हे बघा, आणि आमची छोटीही म्हणत आहे खूप छान वाटतंय ना मामा. तुम्हीही आला नसाल तर नक्की या आदमापूरला. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.